दोन हजार सव्वीस हे वर्ष हेल्दी, आरोग्यदायी जाण्यासाठी हे पाच रिझॉल्युशन्स तुम्ही सगळ्यांनी केले पाहिजेत. सगळ्यात पहिलं रिझॉल्युशन म्हणजे सकाळी लवकर उठणं. हे प्रत्येकजण सांगतं, पण आयुर्वेदाने हे पाच हजार वर्षापूर्वी सांगितलेलं आहे. ब्राह्मी मुहूर्ते उत्तिष्ठे स्वस्थो रक्षार्थम आयुष्यः. जर तुम्ही सकाळी लवकर उठायला सुरुवात केलीत ना, तर तुमचं आयुष्यही वाढायला मदत होणार आहे, आयुष्याचं रक्षण होणार आहे, तुमची हेल्थ चांगली राहणार आहे. आणि उठल्यानंतर करायचं काय आहे, तर वीस मिनिट तुम्हाला आयुर्वेदिक दिनचर्या फॉलो करायची आहे, आयुर्वेदिक मॉर्निंग रुटीन फॉलो करायचं आहे. हे आयुर्वेदिक मॉर्निंग रुटीन काय आहे हे माझ्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये आहे, त्यामुळे व्हिडिओ नक्की बघा आणि चॅनलला सबस्क्राईबही करून ठेवा. दुसरं रिझॉल्युशन जे असणार आहे ते महत्त्वाचं रिझॉल्युशन आहे Mindful Eating. Mindful Eating म्हणजेच लक्ष देऊन जेवायचं आहे तुम्हाला. खूप साधं सोपं रिझॉल्युशन आहे, पण करायला तितकंच अवघड आहे, कारण आपण स्क्रीनशी इतके ॲडिक्ट झालेलो आहोत. कुठलीही स्क्रीन न बघता, टी व्ही, मोबाईल काहीही न बघता आपल्याला जेवणाकडे लक्ष देऊन जेवणात आपण काय खातोय त्याची चव घेऊन आणि जेवण व्यवस्थित चावून जर का तुम्ही जेवलात तर तुम्हाला डायजेशनशी रिलेटेड कुठलाही इश्यू येणार नाही. तुमचे हॉर्मोन्स नॉर्मल व्हायला, रेग्युलर व्हायला मदत व्हायला लागेल. कुठल्याही रेंज वर खाली होणार नाहीत, कारण तुम्ही जे खाताय, लक्षपूर्वक खाताय, त्यातूनच तुमच्या सगळ्या गरजा भागवल्या जातील आणि तुम्हाला कुठली डेफिशियन्सी सुद्धा होणार नाही. त्यामुळे ही एक रिझॉल्युशन आवर्जून तुमच्या ह्या लिस्टमध्ये ॲड झालंच पाहिजे. तिसरं महत्त्वाचं रिझॉल्युशन जे आहे ते म्हणजेच आपलं मेंटल डिटॉक्स. कुठल्याही प्रकारची निगेटिव्हिटी आपल्यामध्ये यायला नको आणि आपला फोकस जो आहे कामावरचा असू दे किंवा ओव्हरऑल हेल्थवरचा असू दे, कुठलाही जो फोकस आहे तो आपल्या माइंड स्ट्रेंथवरती अवलंबून असतो आणि म्हणूनच आपलं माइंड हे डिटॉक्स ठेवणं ही आपली गरज आहे. आणि त्यासाठी खूप सोपा उपाय आहे, तो म्हणजेच दहा मिनिट प्राणायाम करायचा आहे. अनुलोम विलोम प्राणायाम आणि भ्रामरी प्राणायाम हे जे दोन प्रकार आहेत ते माइंड डिटॉक्स करण्यासाठी खूप छान प्रकारे उपयोगी पडतात. त्यामुळे आपल्या रुटीनमध्ये आवर्जून दहा मिनिट अनुलोम विलोम प्राणायाम हे असलंच पाहिजे. चौथं महत्त्वाचं रिझॉल्युशन जे आहे ते आहे लिव्ह विथ सीझन, म्हणजेच आपल्याला Ritucharya फॉलो करायची आहे. आपण दरवर्षी बारा महिने एकच रुटीन, एकाच टाईपचे पदार्थ खात असतो, तर ह्या वर्षी तसं न करता आपल्याला सीझनल चेंजेस करायचे आहेत आपल्या आहारामध्ये. म्हणजेच ऋतूनुसार आपल्या आहारामध्ये, विहारामध्ये, आपल्या एक्सरसाइजमध्ये, सगळ्या गोष्टींमध्ये बदल करायचा आहे. आणि पाचवं रिझोल्युशन जे आहे ते म्हणजे आठवड्यातून एकदा अभ्यंग करायचा आहे, म्हणजेच संपूर्ण शरीराला तेलाचा मसाज करायचा आहे. अभ्यंगम आचरित नित्यम सजराश्रम वातः असं म्हटलेलं आहे. म्हणूनच जरा म्हणजेच वार्धक्य दूर ठेवायचं असेल आणि आरोग्यदायी राहायचं असेल तर आठवड्यातून एकदा अभ्यंग करणं मस्ट आहे आणि त्यामुळे हे सुद्धा करायचं आहे. होप हे पाचही रिझोल्युशन तुम्ही फॉलो कराल. नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा आणि हे नवीन वर्ष तुम्हाला आरोग्यदायी, आनंददायी जावो. धन्यवाद.